नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. ई के वाय सीची अंतिम तारीख, कोणत्या बहिणींना फायदा होणार आहे, ई के वाय सी पूर्ण करण्याची पद्धत, कोणते डॉक्युमेंट आवश्यक आहेत आणि ई के वाय सी न केल्यास काय तोटा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकही पॉईंट चुकवू नका. ई के वाय सीची मुदतवाढ. सरकारकडून मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करण्याची अंतिम तारीख वाढवण्यात आलेली आहे. काहींचे आधार लिंक होत नव्हते, काहींची माहिती मिसमॅच होत होती, काहींच्या घरात पती किंवा वडील हयात नसल्यामुळे डॉक्युमेंट अपलोड करता येत नव्हते, त्यामुळे ही के वाय सीची तारीख वाढवलेली आहे. आता ही के वाय सी ता करण्यासाठी तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जायचं आहे. यावर गेल्यावर ई के वाय सी अपडेट असा ऑप्शन येतो, त्यावर क्लिक करायचं आणि तिथे तुमची ई के वाय सी पूर्ण करायची. यासाठी सरकारने वडील किंवा नवरा हयात नसतील तर त्यांच्यासाठी मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटाचे कागदपत्र ह्याच्यामध्ये अपलोड करायचे आहेत. आता डॉक्युमेंट यासाठी आधार card, mobile number, bank passbook, मृत्यू प्रमाणपत्र जर वडील हयात नसतील किंवा नवरा हयात नसतील तर. आता ई के वाय सी कशी करायची? वेबसाईटला भेट द्यायची, ई के वाय सी अपडेटवर क्लिक करा, तुमचा आधार नंबर टाका, ओ टी पी व्हेरीफाय करा आणि तुमची वैयक्तिक माहिती तपासून तुमचं डॉक्युमेंट अपलोड करून टाका. याच्यावर केल्यावर E K Y C completed successfully असं तुम्हाला दिसतं. ई के वाय सी पूर्ण होताच चोवीस तासाच्या आत तुमच्या बँक खात्यात पुढील हप्ता जमा होतो अशी माहिती देण्यात आलेली आहे. जर तुम्ही नवीन मुदतीत ई के वाय सी केली नाही तर पुढचे हप्ते थांबतील आणि तुमचं या योजनेतून नाव वगळलं जाऊ शकतं. बहिणींनो, ही संधी हातातून जाऊ देऊ नका. सरकारने विशेषतः तुमच्यासाठी मुदत वाढवलेली आहे. आजच तुमची ई के वाय सी पूर्ण करा आणि योजनेचा लाभ मिळवत राहा. जर व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.